नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लवकरच प्रवाशांच्या सेवेत मुंबई मेट्रो 3 सेवेत. मुंबई मेट्रो 3 लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. अंडरग्राऊंड मेट्रो कुलाबा वांद्रे सिप्झचा पहिला टप्पा बीकेसी पासून सुरू होतो. पहिल्या टप्प्यातील मेट्रो सेवा सुरू करण्यात येणार असून ही मार्गिका 12.5 किलोमीटर लांबीची आहे. यात 10 स्थानकांचा समावेश आहे. मेट्रो 3चं वैशिष्ट्य म्हणजे पहिल्या टप्प्यातील स्थानकं ही 22 ते 28 मीटर जमिनीखाली आहेत. मुंबई विमानतळाजवळील सहार रोड टर्मिनल 1 आणि टर्मिनल 2 ही स्थानके सर्वात जास्त खोलीवर आहेत. मुंबई मेट्रो 3च्या पहिल्या टप्प्यात 10 स्थानकं असतील. मेट्रो लाईन 3चा प्रवास 33.5 किलोमीटर लांब आहे आणि मुंबईच्या उत्तर दक्षिण दिशांना अधिक चांगल्या प्रकारे जोडण्यासाठी डिझाईन केलेली आहे. हा मेट्रो मार्ग मुंबईतील 6 प्रमुख व्यावसायिक क्षेत्र, 30 कार्यालयीन क्षेत्र, शैक्षणिक संस्था, प्रमुख रुग्णालय आणि अनेक वाहतूक केंद्रांना जोडणार आहे. याशिवाय हा मेट्रो मार्ग शहरातील दोन्ही विमानतळांना देखील जोडतो, त्यामुळे प्रवासांचा वेळ कमी होणार आहे. विशेष म्हणजे मेट्रो 3 मार्गिका भूमिगत असणार आहे. ही मेट्रो प्रायोगिक चाचणीत 65 किलोमीटर प्रति तास वेगानं धावणार आहे. सध्या या मेट्रोचा बांद्रा ते गोरेगाव आरेपर्यंत 12.5 किलोमीटरचा ट्रायल रन करण्यात येतोय. मेट्रोची क्षमता ही 100 किलोमीटर प्रति तास प्रवास धावण्याची आहे. ही संपूर्ण मेट्रो रेल्वे भारतीय बनावटीची असून आंध्र प्रदेशमधील श्री सिटी येथे ही मेट्रो बनवण्यात आली आहे. मुंबईत मेट्रो 3च्या सध्या 12 गाड्या दाखल झाल्या आहेत.